नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे काकडीची थालीपीठं. इतकी छान होतात की खाणारी माणसं खातच राहतील, इतकी छान, मुलांनाही फार आवडतात. चला तर मग आजची रेसिपी कशी बनवली हे दाखवते. काकडीची थालीपीठं, दही आणि ब्रेकफास्टला केली होती म्हणून चहा अगदी टेस्टी झाली होती. चला त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. थालीपीठं बनवण्यासाठी मी अगोदरच थालीपीठाची भाजणीचं पीठ तयार करून ठेवलं होतं, त्याचीही रेसिपी मी लवकरच शेअर करेन. आत्ता आपण थालीपीठं कशी बनवायची ते पाहूया. 4 ते 5 तिखट असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मुठभर लसूण घेतलेला आहे, जिरे अद्रक घेतलेलं आहे, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. हे सगळं वाटून घेणार आहे मी. आता एक काकडी साल काढून घेतली होती, किसणी घ्यायची, अशी मोठ्या दाताची किसणी घ्यायची. यामुळे काय होईल, अगदी व्यवस्थित काकडी खाताना दाताखाली येईल, तिची भन्नाट अशी चव लागेल. त्यामुळे मोठ्या दाताची किसणी घ्यायची आणि सगळी किसून घ्यायची. आता दाखवते, या प्रमाणात आपल्याला थोडासा मोठा असा याचा किस हवा आहे. आता ही सगळी काकडी मी किसून घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला किस मिळायला पाहिजे त्याचा. एक काकडी किसून घेतली. आता याच्यामध्ये आपण पीठ चाळून घेऊयात. भाजणीचं पीठ मी ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं, म्हणजे चण्याची डाळ, बाजरी, ज्वारी, गहू, तांदूळ, पोहे, हळद, ओवा, खडे मसालेही घातलेले आहेत. असं सगळं हे पीठ मी करून ठेवलेलं आहे. बाजरी अतिशय कमी प्रमाणात घालायची, म्हणजे भाजणीचं पीठ लवकर खराब नाही होत. आता याच्यामध्ये आपल्याला 4 माणसांना, म्हणजे 2 लहान मुलं आणि 2 मोठी माणसं इतकी खातील एवढी थालीपीठं होतील. मी अंदाजाने पीठ घेते आहे, घेऊन चाळून घेणार आहे मी, कारण की दळून आणल्यानंतर पीठ तसंच भरून ठेवलं होतं तर खडे मसाल्याचे काही कण असतील, डाळींचे काही कण असतील तर ते निघून जातील. सगळं पीठ मी चाळून घेतलं. याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा घालून घेतला, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालून घेतली, भरपूर अशी कोथिंबीर आणि मीठ घालायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट नाही अशा कन्सिस्टन्सीचं मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी का म्हणते की डाळी भरपूर साऱ्या डाळी असल्यामुळे पौष्टिक आहे हे, आणि डाळी असल्यामुळे डाळीच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी घालायचं. हे पीठ मी व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे, झाकून ठेवते एक 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तिथं मी पोळपाट घेतलेला आहे, एक पांढरं शुभ्र कपडा घेतलेला आहे, चांगला ओला करून घ्यायचा. असे थापूनच घ्यायची थालीपीठं, त्यामुळे पातळ होतात आणि खायला अप्रतिम अशी टेस्ट येतात. आता तुम्ही म्हणाल इथं मी ओवा जिरे काहीच घातलेलं नाही, परंतु मी भाजणीच्या पिठामध्ये हे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे इथं मी घातलेलं नाही आहे. आता एक गोळा घ्यायचा आणि या गोळा चांगला थापून घ्यायचा, गोळ्यालाही पाणी लावायचं आणि हाताने ज्या पद्धतीने मी थापून घेते असं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं.
असं एकसारखं थापून घ्यायचं. एकसारखं हात चालवत राहायचा आणि व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं. अजिबात कपड्याला चिकटणार नाही, कारण कपडा ओला करून घेतलेला आहे. आता सगळं थालीपीठ थापून झालं की वरून एक चमचाभर तीळ घालायचं. कॅल्शियम, प्रोटीन सगळं अगदी याच एका थालीपीठात मिळून जातं, त्यामुळे वेट लॉस करणाऱ्यांनाही खूप उपयुक्त आहे. चला आता मी तीळ लावून घेतल्यानंतर थोडेसे तीळ ही चांगले थापून घ्यायचे आणि थालीपीठ तव्यावरती घालून घ्यायचं. मी तवा गरम करत ठेवला होता आणि आता थालीपीठ त्याच्यावरती घालून घेऊयात. त्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. तवा खूप छान असा तापलेला हवा आहे. असं थालीपीठ सोडायचं आणि वरून पाण्याचा हात लावायचा आणि मग कपडा काढून घ्यायचा, जेणेकरून आपला कपडा पटकन निघेल या पद्धतीने. वा, मस्त झालंय ना, अगदी छान. असंच पातळ थापून घ्यायची थालीपीठं आणि करून घ्यायची आहेत आपल्याला. आता दोन्ही बाजूनी चांगलं गोल्डन ब्राऊन क्रिस्पी होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं थालीपीठ. आता एका बाजूने असं भाजून घ्यायचं. मुलांच्या डब्यासाठी छान ऑप्शन आहे. रात्री अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करून ठेवायची आणि सकाळी ह्या सगळ्या भाज्या तुम्ही वेगळ्या अजूनही भाज्या घालू शकता यामध्ये. आणि पीठ असं भाजणीचं करून ठेवायचं, त्याचीही रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. असं दोन्ही बाजूनी चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी थालीपीठ भाजून घेणार आहे. बाहेरचं कितीही पिझ्झा, बर्गर, काहीही मोमोज का होऊ द्यात, पण घरातली अशी जर थालीपीठं बनवली तर मुलांना फार आवडतील हे माझं गॅरंटी. काकडीची थालीपीठं आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडतात. माझी मुलगी डब्यालाही घेऊन जाते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा. फक्त दही घरी लावलेलं असावं. 2 मिनटं छान खरपूस असं मी थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर वरती घेऊन दाखवते किती सुंदर झालेलं आहे, पाहू शकता. दुसरंही थालीपीठ मी तसंच घालून मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तयार आहेत आपली काकडीची थालीपीठं. तीळ लावलेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत ना तीळ, अगदी सुरेख असे. आणि घरी लावलेलं दही आहे, दही घ्यायचं, थालीपीठ घ्यायचं. सकाळची वेळ ब्रेकफास्टची होती त्यामुळे मी चहाही घेतला होता याच्यासोबत. अगदी टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता तयार होतो. तुम्ही ही काकडीची थालीपीठं नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा. असं घट्टसर दही हवं. मी घरी फुल फॅट म्हशीच्या दुधापासून हे दही लावलेलं आहे. दही कसं लावायचं याचीही रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. वाढून घेतलं. चहाही आता दाखवते. हा दालचिनीचा चहा आहे. या दालचिनी चहाचीही रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आणि छान असा दालचिनीचा हेल्दी चहा पिऊ शकता करून मस्त असा. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.